उदगीर हा राष्ट्रीय महामार्गावर परवाच झालेल्या अपघाताबद्दल आपण या ठिकाणी घटनास्थळी आलेलो आहोत. त्या ठिकाणी या लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. हा रस्ता मृत्यूचा सापळा बनला असून या ठिकाणी अनेक अपघात आतापर्यंत घडलेले आहेत. आपण बघू शकतो, शाळेचे लहान लेकरं घेऊन जाणारा व्हॅन आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, रस्त्याबद्दल आपलं काय मत आहे?
सर, रस्त्याबद्दल, रस्त्याला तर भरपूर खड्डे पडलेले आहेत. जाते वेळेस, येते वेळेस, एकतर शाळेचे बी लेकरं आहेत, एकतर आणखी काय पेशंट असू दे, काही असू दे, भारी त्रास चालला आहे रस्त्याचा.
आतापर्यंत हा रस्ता कोणी केले की नाही आतापर्यंत?
नाही, नाही केले नाही.
कुठलाच लोकप्रतिनिधी केले नाहीत?
नाही नाही कोणताच प्रतिनिधी केला नाही, नाही.
प्रशासन वगैरे कोणी? आपण जाणून घेऊ शकतो, या ठिकाणी कोणत्याच लोकप्रतिनिधी या ठिकाणी लक्ष दिलेलं नाही. त्यामुळं हा जीव मुठीत घेऊन प्रवास करत असल्याबद्दल या ठिकाणी सांगत आहेत. आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर.
हां, नमस्कार.
नमस्कार.
मी जवळपास 5 वर्षापासून ह्या रोडनं अपडाऊन करतो. 5 वर्षापासून ह्या रस्त्याला डागडुगीसुद्धा झालेली नाही आणि सतत ॲक्सिडेंटचे प्रमाण तर वाढतच आहेत आणि रोडच्या कडेला बाबळीचे काटे, हां, त्यामुळे समोरून येणारे वाहनेसुद्धा दिसण्यामध्ये अडथळे निर्माण होत आहेत.
2014 ते 19च्या कार्यकाळात सुभाष साबणे आमदार असताना त्या ठिकाणी त्यांनी ह्या रस्त्याबाबत काही केलं का?
2014 ते 19 काही आठवत नाही. हां, पण डागडुगी झालेली आहे पहा, रस्ता झालेली आहे. 2014 ते 19मध्ये रस्ता झालेला आहे पहा. माळेगाव ते भुतनी परगा हा रस्ता झालेला आहे. हां, 14 ते 19मध्ये.
त्यानंतर आपले अंतापूरकर साहेब.
अंतापूरकर साहेबाच्या काळामध्ये थोडी डागडुगी झाली होती 2-3 वर्षाखाली. त्याच्यानंतर परत पुन्हा काही नाही आणि डागडुगी करण्याची अत्यंत आवश्यकता आहे.
सर, आपण या रस्त्याने रोज प्रवास करतो, आपलं काय मत आहे?
मी दररोज प्रवास करतो. मलासुद्धा भीती वाटत आहे की आता उदगीर आणि देगलूर रस्ता हा एक पदरी आहे तर दोन पदरी होणं आवश्यक आहे. मोठे जे शीख बांधवांचे जे गाड्या येतात, ते गाड्या जवळ क्रॉस करून जातात. मला एकदम भीती वाटत आहे. तरी पण शाळेच्या विद्यार्थ्यांनासुद्धा त्यांचे व्हॅनसुद्धा जात्या वेळेस त्यांना खूप अडचण येत आहे. हा रस्ता खूप भीतीदायक झालेला आहे. परवाचा आपण कारेगावचा फाट्याजवळ झालेला आपण अपघात पाहतो, तर एवढा गंभीर प्रश्न आहे की त्या गंभीर प्रश्नाकडे लोकप्रतिनिधींनी काम करण्याची खूप आवश्यकता आहे. नागरिकांना खूप भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तरीही या रस्त्याचा प्रश्न सर्वांनी लवकरात लवकर मांडण्याचा प्रयत्न करावा.
या ठिकाणी आपण पाहू शकतो की आतापर्यंत या रस्त्याला कुठलंच काही केलं नाही.
या ठिकाणी आपण समोरचे भागवत पाटील आहेत, त्यांच्याशी चर्चा.
मी जवळपास 15 वरी झाला या रस्त्यानं जातो. माझ्या गावाकडे जाणारा रस्ता मुख्य हेच आहे. ह्या रस्त्यावर जवळपास सारखं महिना 2 महिन्याला ॲक्सिडेंट होत आहेत. परवाच एक अपघात झालेला आहे. ऑटोवर शीख बांधवाचे आयचर हे ॲक्सिडेंट झालेला आहे खड्डा चुकवण्यासाठी. तरी पण प्रशासन व लोकप्रतिनिधी ह्या रस्त्याकडे दुर्लक्ष करत आहेत. त्यांनी ह्या रस्त्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन काळजीपूर्वक काम करावे असं त्यांना माझं सांगणं आहे.
ह्या रस्त्यानं ट्रॉफिक जास्त आहे, वाहनाची भरपूर चालता. ह्या रस्त्यानं जाबा एक कोणीही साईड देत नाही, कोणी रस्ता चुकत नाही. खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे हे समजत नाही. भरपूर ॲक्सिडेंट होत आहेत. एक कोणी साईडनं गेले तरी तिकडे झाडं लागतात, कोणी काढायला प्रतिनिधी तयार नाही या सर्कलचा, असं मी दोन शब्द बोलतो.
या ठिकाणी रस्ता दुहेरीकरण हा करण्याचा <clears throat> या ठिकाणी प्रशासन कुठली दखल घेत नाहीत, लोकप्रतिनिधी या ठिकाणी दखल घेतली नाहीत. आपण पाहू शकतो या ठिकाणी रस्त्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडलेले आहेत. या ठिकाणी प्रवासी हे जीव मुठीत घेऊन प्रवास करीत आहेत. पण पाहू शकतो हा देगलूर उदगीर राष्ट्रीय महामार्ग आहे.
झालेला आहे. ह्या रस्त्याची इतकी अवस्था खराब झालेली आहे. आजूबाजूला झाडे झुडपे जास्त झालेले आहेत. ह्या झाडा झुडपामुळं अपघात होत आहेत, लोकांचा जीव जात आहे. ह्या सरकारचं दुर्लक्ष आहे ह्या रस्त्याला बघण्यासाठी. रस्ता एकदम अतिशय एवढा जीव घेणा झालेला आहे की बस जीव मुठीत घेऊन चालतो आम्ही. रात्रीच्या टाईमला तर जाऊ शकत नाही रस्त्यानं.